nagpuraतल्या कळमना पोलीस ठाणे हद्दीत भरतनगरात एका दाल मिलमधून चोरट्यांनी सातशे किलो तूर डाळ चोरून नेली होती. या प्रकरणी पोलिसांनी पिता पुत्रासह तीन चोरट्यांना अटक केली आहे, तर अन्य एकाचा शोध सुरू आहे. मुकेश शहा याची कळमना पोलीस ठाणे हद्दीत भरतनगरात अमर प्रोटीन नावाची दाल मिल आहे. चोवीस एप्रिल रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या कंपनीतून जवळपास सातशे किलो तूर डाळ चोरून नेली होती. मात्र आरोपींनी ही चोरी एकाच दिवशी न करता वेगवेगळ्या दिवशी टप्प्याटप्प्यानं केली. यामुळे मुकेश शहा यांना एकवीस मे रोजी चोरी झाल्याचं माहीत झालं. त्यानंतर त्यांनी कळमना पोलिसात तक्रार दाखल केली. तपासादरम्यान पोलिसांच्या हाती सीसीटीव्ही फुटेज लागले. त्यात आरोपी वेगवेगळ्या दिवशी चोरीची तूर डाळ मालवाहू वाहनातून नेताना आढळून आले. या सुगाव्यावरून पोलिसांनी भागवत उर्फ गुड्डू उमर, दामू रामलखन खेलवार आणि रामलखन खेलवाल यांना अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्यात वापरलेल्या वाहनाच्या चालकाचा पोलीस शोध घेत आहे. चोरीत वापरलेले वाहन आणि डाळ मिळून पोलिसांनी सात लाख बासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
दिनांक एकवीस पाच चोवीस रोजी आम्हाला फिर्यादी नामे मुकेश मावजीभाई शहा या- यांनी एक तक्रार आणली. त्या तक्रारीमध्ये त्यांची म- दाल मिल आहे. त्या दाल मिलमधून सुमारे चार ते पाच वेळा आरोपितांनी त्यांची दाल चोरून एका टेम्पोमध्ये भरून नेलेली आहे. त्यामध्ये चार आरोपी अज्ञात आरोपी आहे अशी फिर्याद आल्याने आम्ही एफ आय आर दाखल केला. दाखल केल्यानंतर लागलीच आम्ही आमची टी व्हीची टीम घटनास्थळावर पोहोचली. त्यांनी सी सी टी व्हीच्या आधारे चार ताब्यात घेतलेला आहे. चारपैकी तीन आरोपी आपल्या अटकेत आहे, एक आरोपी अजूनही फरार आहे. त्यांच्याकडून टोटल हस्तगत झालेला माल सात लाख पासष्ट हजार पन्नास रुपये आहे. त्यापैकी सात लाख रुपयाचा त्याचा जो छोटा हत्ती आहे अशोक लेलँड एम एच एकोणपन्नास B Z zero double one six हा आपल्या ताब्यात आहे आणि बाकी तीनशे पासष्ट किलो तूर डाळ आपल्या ताब्यात आहे. यामध्ये A P I Ingole, Santosh Ramlot, P S I, सहाय्यक फौजदार गंगाधर मुटकुरे, विशाल अंकलवार, विशाल भैसारे, यशवंत अमृते, वसीम देसाई, सचिन नागरे यांनी काम केलेलं आहे.